छत्रपती शिवरायांनी सुरतेवर छापा टाकण्यासाठी कोणती युक्ती लढवली? त्र्यंबकेश्वराच्या उत्तरांगाची खिंड आणि घाट उतरून महाराज कोळवणात म्हणजे जवारकर कोळी राजाच्या मुलखात उतरले होते. परंतु रातोरात प्रवास आणि दिवसा अरण्यात मुक्काम पडत असल्यामुळे बोभाटा होत नव्हता. बोभाटा उडाला होता शहजादा मोजमच्या डोक्यात. तो औरंगाबादेस नुकता सुभेदार म्हणून आला होता. शिवाजी चालून येणार म्हणून गडबड उडाली होती. पिंजरे लावून उंदीर येण्याची वाट पाहत होता तो. उंदीर धावत होते सुरती बर्फीच्या दिशेने. महाराजांनी कोळवण ओलांडले. महाराजांच्याही पुढे बहिर्जी दौडत होता. त्याच्या मागोमाग सारे. तो वाटाड्या होता. अत्यंत वेगाने फौज चालली होती. महाराजांनी दमनगंगा ओलांडली होती. गुजरातची सरहद्द लागली. महाराजांची गती वाढली. आता सुरत फक्त 30 कोस दूर होते आणि त्र्यंबकेश्वराहून निघाल्यापासून पाचव्या दिवशी रात्री महाराज गणदेवी येथे पोहोचले होते. तेथून सुरत फक्त एक मजल होते. या दिवशी तारीख 4 जानेवारी 1664, वार होता सोमवार. घनदेवीत गडबड उडाली. हे काही नवीन अरिष्ट आले. पण महाराजांनी घनदेवीला काहीच तोशीच दिली नाही. पण लोकांची फारच घाबरगुंडी उडाली होती. तिथले लोक दीडमुठ होऊन पाहत होते. हा कोणतं टिंगण? तारीख 5 जानेवारी 1664, मंगळवारी सकाळपासूनच घाबरलेल्या लोकांची धावपळ सुरू झाली होती. या फौजेत शिवाजी आहे असे लोकात कर्णोपकर्णी पसरले होते आणि मग त्यांच्या जिभा टाळ्यालाच चिकटल्या होत्या. सुरत अगदी नेहमीच्या व्यवहारात मग्न होती. मोठी मोठी शेठ मंडळी नेहमीच्या निर्धास्तपणाने सौदे करीत होती. रस्ते नेहमीप्रमाणेच गजबजलेले व मजेत होते. बाजारपेठेतल्या तागड्या रोजच्या प्रमाणेच खालीवर जात होत्या. सराफ कट्ट्याच्या नाजूक तराजूत लक्ष्मी हळूच आपले पावले टाकत होती. वलंदेजांच्या वकारीतला माल अगदी निर्धास्तपणे वकारीच्या बाहेर पडला होता. त्यावरचे रंगकाम चालू होते. रंगारी संतपणे काम करत होते. सरायात नवे नवे पाहुणे आलेले होते. त्यात ॲबिसिनियाच्या बादशहाकडून औरंगजेबाकडे जाण्यासाठी एक हबशी वकील येऊन उतरला होता. त्याने औरंगजेबासाठी मौल्यवान उंची नजराणा आणलेला होता. इनायत खान शहरात आपल्या कोतवालीत होता. त्याचे घोडदळ तेथेच होते. त्याच्या काहीही ध्यानीमनी नव्हते. घनदेवीस महाराजांनी मुद्दामच लोकांना सांगावयास सुरुवात केली की आम्ही औरंगजेबाचे सरदार आहोत व ही फौज घेऊन महाबत खानाच्या बोलावण्यावरून अहमदाबादेला व तेथून पट्टणचे बंड मोडण्यासाठी जाणार आहोत. तेव्हा लोकांना जरा बरे वाटले. मंगळवारी तारीख होती 5/1/1664.
सकाळी सुमारे 10 वाजता सुरतेत पहिली आरोळी येऊन धडकली. काही लोकांनी घाबऱ्या घाबऱ्या इनायत खानाच्या हवेलीकडे धाव घेतली व त्याची भेट घेऊन घाम पुशीत पुशीत त्याला पुण्याकडचा तो भयंकर शिवाजी गणदेवीपाशी फौज घेऊन आला आहे अशी बातमी दिली. ही बातमी ऐकून इनायत खान मनसोक्त हसला. खानाला हसूच आवरेना. शिवाजी इकडे इतक्या लांब येईल ही कल्पनाच त्याला हास्यास्पद वाटली. एवढ्यात रस्त्यावरून लोक कुजबुज कुजबुज करू लागले. महाराज गणदेवीहून फौजेसह निघाले व सुरतेच्या अलीकडे फक्त 2.25 कोसावर असलेल्या उधना या गावी येऊन पोहोचले. आता मात्र सुरतेच्या रस्त्यावरून लोक पिसाटासारखे ओरडत धावत सुटले. शिवाजी आया, शिवाजी आया. एकच गोंधळ उडाला होता, विशेषतः पैसेवाल्या मंडळीत. शिवाजी मारे बाप, मारे गयो रे बालाजी. लोकांनी डोळे पांढरे करून आरोळ्या ठोकल्या. शेठ आणि शेठाण्या पोरे काखेला मारून पळत सुटल्या. एकदम भयंकर वादळ सुटल्यासारखी स्थिती झाली होती. लोक बोचकी गाठोड घेऊन पळत सुटले. ही धावपळ उलट्या सुलट्या दिशांनी आणि सर्व रस्त्यावर सुरू झाली होती. लोक पडत होते, टकरा होत होत्या. तागडीचे एक पारडे दणकन आदळले. सुरतेच्या बाजारपेठेत तर हाहाकार उडाला होता. पोट्टे व देह सावरीत मंडळी पळू लागली. एवढी मोठी संपत्ती आता सांभाळायची कशी? हाय रे ठाकूरजी, या खुदा, हमें बचाव, हमें बचाव. मुल्ला अब्दुल जाफर, हाजी सय्यद बेग, हाजी कासम, बहिर्जी बोहरा धावत सुटले. सुरतेच्या रस्त्यात आरडाओरडा, किंकाळ्या, रडारड, पडापड यांनी एकच गिल्ला उडाला. इनायत खानाला हे समजले तेव्हा त्याची अगदी किंचित धुंदी उतरली. त्याने महालातून हे दृश्य पाहिले. भेदरट लोकांचे त्याला हसू आले व रागही आला. महाराज उधना येथे आलेच होते. पुढच्या योजनेत ते मग्न होते. एवढ्यात इनायत खानाला बातमी आली की शिवाजी बेवाजी कोणीही नाही, आपलाच एक मोगल सरदार उधण्यापाशी आला असून महाबत खानाच्या बोलावण्यावरून तो अहमदाबादाकडे जाणार आहे. मग तर इनायत खान खूपच हसला. त्याने ताबडतोब आपला एक स्वार उधण्याकडे पिटाळला. त्याच पाशी त्याने निरोप दिला की तुम्ही सुरतेच्या जवळ येऊ नका, लोकात उगीचच घाबरट उडाली असून लोक पळत सुटले आहेत. हे जर शहनशहा जिल्हे इलाही औरंगजेब हजरतींना कळले तर ते तुमच्यावर अशाने फार रागावतील. हा हास्यास्पद निरोप त्या बावळट निरोप्याने महाराजांकडे येऊन सांगितला. महाराज एकदम ओरडले की गिरफ्तार करा या इस्माला. ताबडतोब त्या निरोप्याची गठडी वळली गेली. त्याची तर बोबडीच वळाली. सुरतेत वलंदेजांनी आपला वाखारीबाहेर पडलेला माल भराभरा वाखारीत नेला. वलंदेजी गोरंदोराने आपली दोन माणसे उदण्याकडे सहज टेहळणीसाठी पाठवली. पाहू तरी खरे काय आहे, शिवाजीच आहे की शिवाजी कशाला येईल इकडे म्हणा. वलंदेजांचे ते दोन हेर उदण्यापाशी आले, पण त्यांची पाहणी करण्याऐवजी त्यांचीच पाहणी झाली. मराठी ढालाईतांच्या नजरेला ते पडताच त्यांनी त्या हेरांना बांधून महाराजांच्या पुढे नेले. महाराजांनी त्यांच्याकडे पाहिले, थोडा विचार केला आणि म्हटले, द्या सोडून यांना. दोघेही सुटले. यापैकी एकाने पूर्वी राजापुरावर महाराजांनी छापा घातला होता तेव्हा महाराजास प्रत्यक्ष पाहिलेले होते. त्याने महाराजास एकदम ओळखले. सारे भविष्य त्याला दिसू लागले. हे सुटलेले हेर शहरात गेले. त्यांनी बातमी पक्कीच आणली की शिवाजीच आला आहे. वलंदेजांनी व इंग्रजांनी जाम बंदोबस्त सुरू केला. इंग्रजांना गोरंदोर जॉर्ज ऑक्झेंडन हा ताबडतोब इनायत खानाकडे गेला. त्याने इनायत खानाला विनंती केली की आमचा वखारीतील माल व माणसे आम्ही सॉलीच्या गोदीकडे हलवतो, तुमची परवानगी द्या. यावर इनायत खान उफाळून म्हणाला, बुजदेल, डर किस चीज का? अगर तुम इस तरह शहर तर्क कर भाग जाओगे तो खल्क तो हंसने की कोई वजह नहीं. जॉर्ज ऑक्झेंडन लगेच वखारीत गेला. यावेळी दुपारचे 2:30 वाजलेले होते. जॉर्जने सॉली होलकडे माणूस पाठवून आपल्या लॉयल मर्चंट नावाच्या गलबताच्या इंग्रज अधिकाऱ्यास कळवले की ताबडतोब हत्यारबंद माणसे सुरतेच्या वखारीत पाठवा. त्याचप्रमाणे सॉली होलहून 10 हत्यारबंद इंग्रज वखारीकडे निघाले. वलंदेजांनाही सुभेदाराने असेच दटावले. तेव्हा वलंदेजांनीही इंग्रजांच्या प्रमाणेच स्वसंरक्षणाची तयारी केली. दोघांच्याही वखारीत खूप अंतर होते. दोघांनीही आपापल्या वखारीचे दरवाजे बंद करून आतून माल रचला. तटावर तोफा चढवल्या, गार्डिंग सुरू केले. इंग्रजांच्या वखारीत फक्त 200 इंग्रज व सुमारे 50 काळे शिपाई होते. इनायत खानाच्या भोवती हाजी कासम, सय्यद बेग, मुल्ला जाफर, जहीद बेग, बहरजी बोहरा वगैरे अनेक व्यापारी दिनवाने होऊन गोळा झाले होते. ते विलक्षण घाबरलेले होते, घामाघूम झाले होते. ते खानापाशी संरक्षण मागत होते. अद्यापही इनायत खान आपल्याच घमेंडीत होता. फक्त आता तो हसत नव्हता. एवढ्यात महाराजांनी उदण्याहून आपला एक वकील सुरतेत इनायत खानाकडे धाडला. वकिलाबरोबर महाराजांनी स्पष्ट व खणखणीत निरोप पाठवला. वकील दौडत दौडत काही स्वारांसह बऱ्हाणपूर दरवाजातून शहरात प्रवेशला. लोक घाबऱ्या मुद्रेने त्याच्याकडे टकामका पाहत होते. वकिलाला इनायत खानापुढे नेण्यात आले. वकिलाने महाराजांचे म्हणणे खानाला स्पष्टपणे सांगितले व महाराजांचे पत्रही खानास दिले. वकील म्हणाला, उद्या बुधवारी आमचे महाराज सुरतेत दाखल होतील. त्यावेळी तुम्ही स्वतः आणि हाजी सय्यद बेग, बहरजी बोहरा व हाजी कासम या सर्वश्रेष्ठ व्यापाऱ्यांनी महाराजांस जातीने भेटून महाराजांची खंडणी ठरवावी आणि ठरेल ती रक्कम भरण्याची तजवीज करावी. हे तुमच्याकडून न झाल्यास शहराची लूट व जाळपोळ आम्हास करावी लागेल, मग त्याची जबाबदारी आमच्यावर नाही. पत्रातही हाच मजकूर होता. महाराजांचा हा निरोप ऐकून त्या व्यापाऱ्यांची तर कंबरच खचली. शिवाजी पुढे जातीने हजर व्हायचे जिवंतपणे. नारे बापा. महाराजांच्या वकिलाला इनायत किंवा ते तिघे व्यापारी यांच्याकडून काही जबाब मिळाला नाही. निरुपयाने वकील परत फिरला.